नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मालपुआ रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मालपुआ बनवण्यासाठी हे बघा, इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी ते अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत केळी. तर इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत, ही आता आपण किसून घेणार आहोत. केळंसुद्धा गोडच असतं, त्याच्यामुळे कसं गूळ कमी टाकलं तरी काही हरकत नाही. हे बघा, हे आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि केळं टाकल्याने ना मालपुवा कसा एकदम मस्त सॉफ्ट होतो आणि चवीला तर एकदम भारीच लागतो. हे बघा, अशा पद्धतीने ना आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण केळं किसून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स झालं की आपण थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला मिक्स करायचं आहे. एकदम पातळ असं नाही बॅटर बनवायचं आपल्याला, असं थोडंसं जाडसरच बनवायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना दूधसुद्धा घालू शकता. मी इथे पाण्याचाच वापर केलेला आहे. हे बघा, इथे आपला मालपुवाचा बॅटर रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं मस्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं व्यवस्थित झालेलेच आहे, पण कुठेतरी केळं वगैरे किंवा गुळाचा खडा वगैरे काही असेल त्यासाठी आपण मिक्सरमधून ना हे एक फिरून घेणार आहोत. म्हणजे कसं एकदम छान अशी याची एकदम पेस्ट तयार होईल. बघा, असं मिक्सरमधून आपण फिरून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण मालपुवा बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी तवा गरम करत ठेवला आहे, याला आपण तेल लावून घेणार आहोत. हे मालपुवे आहेत ना झटपट होतात मस्त एकदम. याआधी आपण पाकातले मालपुवे सुद्धा बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवर आहे रेसिपी. हे बघा, आता एक पळी इतकं आपल्याला बॅटर घ्यायचं आहे.
आणि या तव्यामध्ये टाकून असं थोडंसं आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, अगदी हल अलगद असं. आता याच्यावर थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही छान असे बबल सुद्धा यायला लागलेले आहेत. आता आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटांनी चेक करणार आहोत. एक दोन मिनिटं झालेली आहेत. ते बघा मस्त झालेलं आहे एकदम मालपुवा आपला. बघा बबल सुद्धा छान आलेले आहेत. थोडं तेल लावून घेऊया. आता हे आपण पलटी मारून घेणार आहोत. बघा मस्त असं कलर आलेला आहे. आता खालची साईड सुद्धा आपल्याला अशी छान अशी शिजवून घ्यायची आहे. थोडं तेल लावते. हे बघा इथे आता आपला मालपुवा रेडी झालेला आहे. हो बघा मस्त कलर आला आहे इथे सुद्धा. आता आपण काढूया. आणखी एक मालपुवा मी तुम्हाला टाकून दाखवते. हे बघा थोडंसं तेल लावायचं आणि याच्यामध्ये पळी बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं स्प्रेड करायचं. बघा आता ना अशा प्रकारे मी सर्व मालपुवे करून घेते. बघा हा सुद्धा मालपुवा आपला इथे तयार झालेला आहे. थोडंसं तुम्हाला सफेद सफेद दिसते, ते शिजलेलं नाहीये, पण थोडंसंच, पण ते आपण पलटी मारून सुद्धा शिजू शकतो. पण शक्यतो ना पूर्ण असं बाजू आहे ना ती शिजवून घ्यायची. आता तेल लावल्यानंतर आपण पुन्हा हे पलटी मारून घेणार आहोत. मस्त झालं एकदम. हा सुद्धा आपल्याला असा छान असा शिजवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे सर्व आपल्याला मालपुवे बनवायचे आहेत. हे बघा, इथे आपले मस्त असे सॉफ्ट असे मालपुवे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त झालेले आहेत आणि इतके भारी लागतात ना हे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.